भुसावळ नगरीचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुप्रसिद्ध व्यावसायिक माननीय विनय बडे व माननीय रजत संजय बडे व समस्त बडे परिवार, भुसावळ. भुसावळ शहराचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त भाजपा अनुसूचित जाती मोर्चा परिवार, भुसावळ शहर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.